पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरजेतील दैनिक लोकमतचे पत्रकार सदानंद औंधे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. मिरजेतील राजकीय, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकारांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज लोकमतचे पत्रकार सदानंद औंधे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात मिरज शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आला. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच मिरज शहर व ग्रामीण पत्रकार संघ, रिपब्लिकन पार्टीच्या अशोक कांबळे गटातर्फे माजी नगरसेवक अशोक कांबळे, रविकुमार गवई, नितेश वाघमारे यांनी शुभेच्छा दिल्या. रिपाईचे श्वेतपद्म कांबळे, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जैलाब शेख, जमीर शेख व कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. पालकमंत्री सुरेश खाडे, सुशांत खाडे, जनसुराज्य शक्तीचे समित कदम, माजी नगरसेवक सुरेश आवटी, भाजप नेते मोहन वनखंडे, दीपकदादा दीपकबाबा शिंदे, मकरंद देशपांडे, गजेंद्र कुल्लोळी, फारुख जमादार, शीतल पाटोळे, वंचित आघाडीचे इंद्रजित घाटे, शिवसेनेचे तानाजी सातपुते यांनीही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मिरज शहर व ग्रामीण पत्रकार संघाचे पत्रकार अध्यक्ष सुशांत घोरपडे, संघटक संजय माने, कार्याध्यक्ष आयुब जमादार, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, पत्रकार सुनील पाटील इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
बार दिन ये आए.
कोण आहे ते विचार जरा. नाही, असंच घाला.
नाही, हा असं दे, व्यवस्थित येऊ दे.
असंच घाला. घाला. इकडे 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 बघा. तिकडे बघा इकडं.
नाही, पुढे तो.
महेश्वर लोणाले.
या ईश्वर, या लवकर.
काय राहिलंय ते तिकीट दे म्हणा. हम्म.